मी आपल्या चाहत्याला या मन्या बैलाला अखेरची भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करून या ठिकाणी थांबतो. कारण मन्या हा खरं पाहिलं त्याच्या आयुष्यापेक्षा जास्त जगला. अरे वाजत गाजत खंडोबाचा भंडार उधाळीत मन्या देवाच्या घरी गेलाय म्हणून टाळ्या वाजून मन्याचं स्वागत करा. त्यानंतर ज्यांना बैलगाड्याची आवड आहे आणि बैलगाड्यावाले काय करू शकतात हे फक्त बाबा शेठ, म्हणून बाबा शेठ तुम्हाला विनंती, आमच्या चाहत्यांना म्हणायचं आपण 2 मिनिटात मन्याबद्दल माहिती.
देवाच्या रूपानं आपल्याला खेड तालुक्याला लाभलेलं एक दैवत म्हणजे मन्या बैल. आणि या मन्या बैलाचा आज खऱ्या अर्थानं अंत झालेला आहे. रात्रीच आम्ही माणिक शेठ सांगून ठिकाणी बाळासाहेब होते. आपल्या तांबे पाटलांच्या लग्नामध्ये कृष्ण तुळाक्ष मंगल कार्यालयामध्ये मन्याचा सन्मान त्या ठिकाणी त्या दोनही परिवारानं ठेवला होता. आणि तोंड भरून कौतुक मन्याचं सुरेश भोर असतील, खांडेबराड असतील, आम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी केलं होतं. मन्याचं नाव ऐकून, मन्याची बारी ऐकून, मन्याला जवळून पाहण्याचा योग काल शेजारी उभं राहून आणि मन्याचं दर्शन घेण्याचा शेवटचा योग रात्री आम्हाला आला. सकाळी उठता क्षणी या ठिकाणी पाहिलं की मन्याला भावपूर्ण श्रद्धांजली ऐकून अत्यंत दुःख झालं. एखाद्या नेत्याच्या माणसाच्या निधनानं जेवढं दुःख होत नाही तेवढं दुःख खऱ्या अर्थानं मन्याच्या जाण्यानं या ठिकाणी झालेलं आहे. जयसिंग शेठनी आता नक्कीच उल्लेख केला की राजू शेठ आणि बाळासाहेबांचा नावलौकिक हा मन्यानं केला, परंतु बाळासाहेबांनी आणि राजू शेठनी त्याला.